कदम बिग टीवी मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडा जे अंबिका नवरात्र उत्सव मंडळ आचंगाळी यांच्या वतीने दोन हजार सात पासून हे मंडळ सुरू झालेलं आहे मंडळाच्याकडून दरवर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं व ते विविध उपक्रम राबवले जातात यावर्षी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे यावर्षी एक ऑक्टोबर रोजी सामाजिक कार्यकर्त्या व एक निर्भीड असं आपलं मत मानणाऱ्या अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्त्या एक तारखेला अचक येथे येते सायंकाळी सात वाजता ज्या समाजापासून वंचित ठेवलं जातं ज्या महिलांना म्हणजे विधवा महिलांचा सन्मान केला जात नाही अशा महिलांचा सन्मान करणे माझ्या अचणी गावामध्ये माझी सैनिक या म्हणजे माझी सैनिक संख्या जास्त आहे माझी सैनिक संख्या जास्त आहे त्याही जा महिलांचा सत्कार करणे व महिलांना निर्भीडपणे बाहेर पडण्यासाठी किंवा आपलं जे मत आहे प्रखर मत म्हणण्यासाठी ज्या एक ताकद निर्माण व्हावी या दृष्टीनं आम्ही एक तारखेला आंजनेया दमानियांना निमंत्रित केलेलं आहे तर त्या एक तारखेला सायंकाळी सात वाजता आचगळे येथे कार्यक्रमास येणार आहेत या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून अंजली दमानिया आहेत आणि प्रमुख कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून चौ वर्षा विक्रमसिंह सावंत ही उपस्थित राहणार आहेत